एकलहरे तालुका श्रीरामपूर येथे वाळू माफिया विरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, दोन लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैधरित्या गौण खनिजांचे उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील संदीप मुरकुटे व पोलीस अंमलदार पंकज व्यवहारे, बिरप्पा करमल, रिचर्ड गायकवाड, रमेश राजा अत्तार, विशाल तनपुरे यांचे पथक तयार करून सदर पथकास अवैधरित्या गौण खनिजांचे उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना केलाय. वरील पथक दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी श्रीरामपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैधरित्या गौण खनिजांचे उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पथकास एक इसम झेनॉन या चार चाकी वाहनांमध्ये अवैधरित्या चोरून वाळू भरून आठवाडी एकलहरे तालुका श्रीरामपूर या रस्त्याने वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली. पथकाने तात्काळ एकलहरे आठवाडी रस्त्यावर जाऊन सापळा रचून थांबलेले असता बातमीतील एक टाटा कंपनीच्या पांढऱ्या रंगाची झेनॉन येताना दिसली. त्यावेळी पथकातील खात्री झाल्याने पथकाने नमूद झेनॉन या गाडीला थांबवून खात्री केली असता झेनॉन गाडीच्या पाठीमागील हौदामध्ये वाळू भरलेली असल्याचे दिसून आले. पथकाने गाडी चालकास त्याचे नाव गाव विचारले. गाडी चालकाने त्याचे नाव आयान शरीफ पठाण व एकवीस वर्ष असं सांगितलंय व गाडीचे मालक कुणाल इंगळे असं असल्याचं सांगितलंय. ताब्यातील इसमाच्या कब्जातून पाच हजार रुपये किमतीची एक ब्रास वाळू व दोन लाख रुपये किमतीची एक टाटा कंपनीच्या पांढऱ्या रंगाची झेनॉन क्रमांक एम एच पंचेचाळीस टी पाचशे आठ असा एकूण दोन लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून दोनशे तीन रमेश राजा रफिक अत्तार स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहिता कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, A T V news, Ahilyanagar.